आपण पाहत आहात national circle news.
नाल्याचे पाणी शेतात घुसल्याने पिकांचे नुकसान. अनेक तक्रारी करूनही सार्वजनिक बांधकाम विभाग व कृषी विभागाकडून बेदखल. शेतकऱ्यांच्या पिकाचे उत्पादन वाढावे, सिंचनाला पाणी मिळावे यासाठी शासनाने नाल्यावर बंधारे बांधून सोय केली आहे. पण बंधाऱ्याचे खोलीकरण नसल्याने नाल्याचे पाणी शेतकऱ्याच्या शेतात जाऊन शेतकऱ्याच्या पिकाचे व जमिनीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. पहा सविस्तर बातमी. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.
पण नुकसान झालं. त्याचप्रमाणे यावर्षीसुद्धा 2024मध्ये माझं शेत पूर्ण खरडून गेलं आणि माझ्या शेतामध्ये पूर्ण सोयाबीन, तुरीचं आणि कॉटनचं पूर्ण नुकसान झालं आहे. तरी शासनाने याकरिता प्रत्यक्ष पाहणी करून योग्य रीतीनं मला न्याय देण्यात यावा आणि मला पूर्ण माझ्या शेताला संरक्षण भिंत देण्यात यावी. त्याचप्रमाणे पूलसुद्धा हा उंच करण्यात यावा याची दखल आमदार साहेबांनी त्वरित घेण्यात यावी. त्याचप्रमाणे माझ्या शेताचं जे नुकसान झालं आहे ते नुकसान पूर्ण भरपाई देण्यात यावी, अन्यथा माझी पूर्ण 12 महिन्याची फसल ही पूर्ण खराब झाल्यामुळे माझी मानसिकता खतम झाली आणि मला आत्महत्या करण्याशिवाय दुसरा काही पर्याय राहिला नाही. तरी शासनाने योग्य व त्वरित दखल घेण्यात यावी हीच माझी इच्छा आहे आणि ही पूर्ण करण्यात यावी अशी माझी इच्छा आहे.
नुकसान भरपाई.
नुकसान भरपाई त्वरित देण्यात यावी. त्याचप्रमाणे काय ते शेत प्रत्यक्ष पाहण्यात यावं ही माझी इच्छा आहे.
हे कशामुळं नुकसान झालं?
हे माझं नुकसान, हा जो नाला आहे माझ्या शेताच्या लागून, त्या नाल्यातून सर्व पाणी माझ्या शेतामध्ये घुसलं आणि त्याचं मेन कारण आहे का हा सिमेंट प्लग बंधारा चुकीच्या जागेवर टाकण्यात आला, त्याच्यामुळं पाणी हे मागं सरकते आणि त्या पाणी मागं सरकल्यामुळं पूर्ण माझ्या शेतामध्ये दरवर्षीच घुसते. मागच्याही वर्षी तिगस्ताही मी दरवर्षी 60-70 हजार 1 लाख रुपये मागच्याही वर्षी खर्च केला, 100 ट्रॅक्टर माती आणून टाकली, पण दरवर्षीच तोच प्रोग्राम आहे. मी 2023मध्ये 22मध्ये तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं आहे, त्याची माझ्यापाशी ओसी आहे आणि दरवर्षीच माझं हे नुकसान होत आहे. तरी शासनाने मला संरक्षण भिंत देण्यात यावी आणि माझं नुकसान भरपाई करण्यात यावं इतकीच माझी इच्छा आहे. आणि मी पूर्णपणे इतकं 12 महिने पीक उभं केलेलं माझं हातचं सगळं पीक निघून गेलं, त्यामुळं मी काय ते मानसिकता माझी खराब झाली आहे. तरी काय ते शासनाने याच्यावर त्वरित लक्ष देऊन त्याची योग्य कारवाई करण्यात यावी,
आणि नुकसान भरपाई.
नुकसान भरपाई देण्यात यावं.